चालक पोलीस पदासाठी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरला आहे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. बाबांनो, मागच्या वर्षी जवळपास अडीच हजाराच्या आसपास जागा होत्या, या वर्षी त्या जागा फक्त पाचशेच्या आसपास आहेत. त्यामुळे लेखी परीक्षेसाठी मेरिट हे खूप जास्त जाणार आहे. म्हणूनच ज्यांची मैदानी चाचणी ओपन जनरलमधून चव्वेचाळीस पंचेचाळीस अशी आहे, अशाच विद्यार्थ्यांनी वाहन चालकचा तांत्रिक अभ्यास करत बसा, इतरांनी तो अभ्यास करत बसू नका. जर तुमची कॅटेगरी आहे, माजी सैनिक आहात, खेळाडू आहेत तर थोडी गोष्ट वेगळी आहे, परंतु ओबीसी असतील, ओपन असतील, एस सी बी सी असतील अशा विद्यार्थ्यांना खूप जास्त फायदा होणार नाही. त्यामुळेच आपण आपला जो पांढरा घोडा प्रश्नसंच आहे त्याच्यामधून वाहन चालकच्या प्रश्नपत्रिका वेगळ्या काढल्या आहेत, कारण खूपच कमी जागा आहेत आणि त्या विद्यार्थ्यांनी उगाच वाहन चालकचे पेपर सोडवल्याने उगाच नको त्या गोष्टी डोक्यात येणार आहेत. आणि जे लोक शेवटच्या टप्प्यामध्ये वाहन चालक पदासाठी बसणार आहेत तर शेवटच्या पंधरा दिवसात सुद्धा वाहन चालक पदाचा अभ्यास होतो. त्यामुळं जास्तीत जास्त फोकस हा तुमचा जिल्हा police, S R P F, jail police या पदांकडे द्या. वाहन चालक आणि बँड्समन पदांचा विचार खूप कमी करा, कारण जागा खूप कमी आहेत, मेरिट खूप जास्त जाणार आहे. आणि सगळ्यांचीच इच्छा शेवटी काय असते की मला जिल्हा पोलीस व्हायचंय. कोणाला असं वाटत नाही की मला चालक म्हणून जॉईन व्हायचंय आणि चालक म्हणून रिटायर व्हायचंय. प्रत्येकाला काय वाटतं की मी बँड्समन म्हणून जॉईन झालो किंवा चालक म्हणून जॉईन झालो तरी सुद्धा मला जिल्हा पोलीस मिळावं, जेणेकरून मला सगळ्या सुविधा मिळतील आणि माझं एक समाधान होईल मला पोलीस खात्यात आल्याचं.